सातपूर शहरामध्ये नामांकित व्यक्तिमत्व, सर्वांना मदत करणारं, सर्वांना सहकार्य करणारं, म्हणजेच सगळ्यांचे असे लाडके मामा सलीम मामा शेख, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती, आज सगळ्या जाती धर्माचे लोक आज त्यांना त्यांच्या घरी येऊन शुभेच्छा देत आहे. आणि आज सुद्धा आम्ही सुद्धा आपल्या शहराचे माजी महापौर, खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण सलीम मामांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. खरोखर त्यांचं खूप चांगलं काम आहे, खूप मोठं काम आहे. म्हणूनच माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय अशोक भाऊ मुतडक आणि मी स्वतः इथं मामांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. आणि त्या- इथं जे सर्व पंचक्रोशीमधील सर्व ज्येष्ठ नागरिक सुद्धा मामांना शुभेच्छा देण्यासाठी आले. मामा, खरोखर तुम्हाला ह्या ईदच्या सणाच्या निमित्तानं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, माझ्या पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं, कोंबडे परिवाराच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.